नमस्कार, Sata's Kitchenमध्ये तुमचे खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने कुल्फी कशी बनवायची हे दाखवणार आहे. उन्हाळ्यामध्ये आपण बऱ्याचदा विकत कुल्फी आणून खात असतो, पण तीच कुल्फी आपण घरी एकदम कमी खर्चात आणि कमी साहित्यात कशी बनवायची हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. कुल्फीसाठी आपल्याकडे मोड नसतील तरी चालेल, आपण ग्लासमध्ये, वाटीमध्ये, कपामध्ये किंवा आपल्याकडे चहाचे जे छोटे यूज अँड थ्रोचे ग्लास असतील त्याच्यामध्ये सुद्धा आपण कुल्फी बनवून घेऊ शकतो. चला तर मग बनवूया कुल्फी. कुल्फी बनवण्यासाठी इथं मी 1.5 लिटर म्हशीचे दूध घेतले आहे. म्हशीचे दूध हे गाईच्या दुधापेक्षा थोडे घट्ट असते, त्यामुळे म्हशीचे दूध वापरायचे. 1.5 लिटर दुधासाठी इथं मी 1 वाटी साखर घेतलेली आहे आणि 3 चमचे मिल्क पावडर घेतली आहे. आपल्या 10 वाल्या ज्या पुड्या असतात त्या 2 पुड्या इथं मी घेतलेल्या आहे. तुमच्याकडे जर मिल्क पावडर नसेल तरीही काही हरकत नाही, आपण नुसत्या दुधाचीही कुल्फी बनवून घेऊ शकतो. चला तर मग दूध गरम करण्यासाठी अशी मोठी कढई किंवा मोठे भांडे घ्यायचे, त्यात थोडेसे पाणी टाकून घ्यायचे म्हणजे दूध खाली चिटकत नाही आणि नंतर त्यामध्ये आपण दूध टाकून घेणार आहोत. आपण जर दूध तापवायला छोटे भांडे घेतले तर ते उतू जाण्याची शक्यता असते, त्यामुळे असे मोठे आणि पसरट भांडे घ्यायचे म्हणजे दूध लवकर आटल्या जाते. आता आपण दुधाला छान गरम करून घेऊ, उकळी येईपर्यंत त्याला तापवून घेऊ आणि नंतर त्याला आपण असं पळीने हलवून घेणार आहोत. दुधाला आपल्याला आटवून घ्यायचे आहे. दूध जसे जसे गरम होते तशी तशी साय यायला लागते. ती साय आपल्याला कडेकडेची काढून घ्यायची आहे आणि दुधामध्ये टाकून घ्यायची आहे. आता ह्या दुधामध्ये मी अर्धी साखर टाकून घेते आणि अर्धी साखर बाजूला ठेवते आणि परत दुधाला आटवून घेते. आता आपले दूध 1.5 लिटरचे 1 लिटर झालेले आहे. आता आपण त्यामध्ये जी मिल्क पावडर घेतली होती ती टाकून घेणार आहोत. आपण दूध तापवायला ठेवायच्या आधी 1 कप दूध काढून ठेवले होते. त्या दुधामध्ये मिल्क पावडर भिजवून आपल्याला गरम दुधात टाकायचे आहे. आपण जर डायरेक्ट मिल्क पावडर गरम दुधात टाकली तर तिच्या गुठळ्या होतात, त्यामुळे थंड दूध थोडे काढून ठेवायचे आणि मिल्क पावडरला भिजवून नंतरच आपण ते गरम दुधामध्ये टाकून घेणार आहोत, म्हणजे जास्त गुठळ्या आपल्या होत नाहीत. आणि आता आपण त्यामध्ये मिल्क पावडर टाकून घेऊया आणि दुधाला परत छान मिक्स करून घेऊया. तुमच्याकडं जर मिल्क पावडर नसेल तर तुम्ही दुधाला थोडे जास्त वेळ आटवून घ्यायचे, तरीही आपली कुल्फी तयार होते. माझ्याकडे मिल्क पावडर होते म्हणून मी ते दुधात टाकले आहे. मिल्क पावडर टाकल्याने दूध लवकर आटल्या जाते, त्यामुळे मिल्क पावडर आपण वापरत आहोत.
मिल्क पावडर नसेल तर काहीही प्रॉब्लेम नाही आहे, फक्त दूध जास्त वेळ आटवून घ्यायचे. आता आपण जी उरलेली साखर होती ती एका पॅनमध्ये गरम करून घेणार आहोत, म्हणजे तिचे कॅरमल बनवून घेणार आहोत. प्रत्येक कुल्फीवाले असेच करतात, म्हणूनच त्यांच्या कुल्फीला छान कलर येतो. आता आपण साखरेचं कॅरमल बनवून घेऊया. कॅरमल तयार झालं की आपण ते गरम दुधामध्ये टाकून घेणार आहोत. दुधात टाकायच्या अगोदर आपण दुधाचा गॅस एकदम कमी करून घ्यायचा आणि मगच कॅरमल त्यामध्ये टाकून घ्यायचे आणि त्याला छान हलवून घ्यायचे. दुधाला छान मिक्स करून घेतले की आपण त्याला परत 4-5 मिनटं आटवून घेणार आहोत. आता आपले दूध छान आटल्या गेले आहे. आपण 1.5 लिटर दूध घेतले होते, तेच दूध आता 3 पावशेर झालेले आहे, म्हणजे अर्धे दूध आपण आटवून घेतले आहे. एवढेच दूध आपल्याला आटवून घ्यायचे आहे, म्हणजे आपली कुल्फी छान तयार होते. आता दुधाला आपण छान थंड करून घेणार आहोत आणि मग त्याला आपण कुल्फी बनवण्यासाठी वापरणार आहोत. इथं आपण वाटीमध्ये, ग्लासमध्ये, कपामध्ये किंवा यूज अँड थ्रोच्या चहाच्या कपामध्ये सुद्धा बनवून घेऊ शकतो. मी तुम्हाला प्रत्येक ह्याच्यात बनवून दाखवते. तुम्ही कुठल्याही एका ह्याच्यात कुल्फी बनवून घेऊ शकता. तुमच्याकडे जर मोल्ड नसतील तर असे तुम्ही वापरू शकता. आता मी छोट्या ग्लासमध्ये कुल्फी बनवण्यासाठी टाकून घेत आहे. ग्लास आपल्याला पूर्ण भरून टाकायचा आहे. कपामध्ये पण टाकून घेत आहे. आपण सर्व ह्याच्यात कुल्फी टाकून घेऊ आणि वरतून असा फॉईल पेपर लावून घेणार आहोत, म्हणजे कुल्फीच्या वरती बर्फ जमा होत नाही आणि त्याला रबर लावून फिट्ट करून घेऊया, म्हणजे पेपर निघणार नाही. आता सर्व याच्यात आपण कुल्फी टाकून घेणार आहोत. कुल्फी टाकून झाली की त्याला आपण चाकूच्या साहाय्याने हळूच असा कट मारून घ्यायचा, म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला आईस्क्रीमच्या काड्या लावायच्या आहे, त्यामुळे चाकूने अलगद असा कट मारून घ्यायचा आणि त्याच्यामधून आईस्क्रीमची काडी सोडायची, म्हणजे ती छान त्याच्यामध्ये बसते. आपल्याला कुल्फी काढायला एकदम सोपे जाते. आता आपण सर्व याच्यामध्ये आईस्क्रीमच्या काड्या लावून घेणार आहोत आणि त्याला आपण डीप फ्रीजमध्ये ठेवून घेणार आहोत. जिथं बर्फ जमा होतो तिथं आपल्याला हे ठेवून घ्यायचे आहे. आता 8-10 तासाच्या नंतर मी याला काढून बघते आपली कुल्फी तयार झाली की नाही. तुम्ही पहा, आपली कुल्फी छान तयार झालेली आहे. आपण फॉईल पेपर लावला होता त्यामुळे त्याला वरतून बर्फही आलेला नाही. आपली कुल्फी छान तयार झालेली आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. अशाच सोप्या सोप्या रेसिपीज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. तुम्हीही या पद्धतीने कुल्फी नक्की तयार करा आणि आवडल्यास मला कमेंट करून कळवा.
आता आपण कुल्फी काढून घेणार आहोत. तुम्ही पहा आपली कुल्फी किती छान निघालेली आहे. एकदम कमी वेळेत आणि सोप्या पद्धतीने आपली कुल्फी तयार झालेली आहे. तुम्हीही नक्की करा. ही कुल्फी आपण उपवासालाही खाऊ शकतो, कारण यामध्ये आपण दूध आणि मिल्क पावडर एवढेच टाकलेले आहे, त्यामुळे ही कुल्फी उपवासाला चालते. तुम्हीही या प्रकारे नक्की कुल्फी बनवा. तुम्ही हा व्हिडिओ वेळात वेळ काढून पाहिला त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. चला तर मग भेटू आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.